नमस्कार, आज बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर आणि रात्रीला महाराष्ट्रातील या अठ्ठावीस जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात ओडिसाच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असल्यामुळे उत्तरेकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता वाढणार आहे. यामुळे विदर्भ आणि छत्तीसगड परिसरावर चक्राकार वारे वाहत असल्यामुळे अनेक भागात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. प्रामुख्याने यामधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, घाटमाथा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर ठाणे, मुंबई, पुणे, घाटमाथा, कोल्हापूर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून विजांसहित काही ठिकाणी पावसाची शक्यता असणारे जिल्हे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांसहित पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.